नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आपण पाहिलं असेल काल महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल झाला आणि त्यामध्ये महायुतीला दणदणीत यश मिळालं, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. परंतु विरोधकांनी त्यावर आक्षेप घेतला होता आणि इंदापूर तालुक्याचा देखील निकाल झाला, यामध्ये देखील दत्तात्रय भरणे यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक मारली. याच विषयावरती आज आपली चर्चा आहे. चर्चा सुरू करण्याच्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आहे. तर चला कालच्या विषयावरती आज चर्चा सुरू करू. दत्तात्रय भरणे यांनी विधानसभेला विजय प्रस्थापित करून हॅट्रिक मारली, तर हर्षवर्धन पाटील यांचा पराभव होऊन हर्षवर्धन पाटलांनी देखील हॅट्रिक मारली असं म्हणता येईल, म्हणजे झालंय तसंच. तर हर्षवर्धन पाटील यांच्या विजयाचा खडतर मार्ग बांधला होता, आपण हे याच्या अगोदर सांगितलं होतं. परंतु उमेदवारी अर्ज दाखल केलेली परिस्थिती ही हर्षवर्धन पाटलांच्या नक्कीच विरोधात होती. परंतु जसं पुढं जाईल वातावरण निर्मिती होत गेलं होतं आणि सगळ्या ज्यावेळेस वीस तारखेला मतदान झालं, म्हणजे अठरा तारीख सतरा तारखेपासून हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूने बऱ्यापैकी वातावरण तयार झालं होतं. वीस तारखेला तर त्याहून अधिक चांगलं वातावरण झालं होतं असं म्हणता येईल. म्हणजे ज्यांना पण आपण विचारू तो असं म्हणत होता की तुतारीच निवडून येईल, मतदान कोणाला दिलं असं विचारलं तर तुतारीलाच मतदान दिलं असं अनेकांचं मत होतं. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये अनेकांना असं वाटत होतं. तसंच इंदापूर तालुक्यातला जो पत्रकारांचा पोल होता, म्हणजे माझा नव्हता, मी नव्हतो त्याच्यामध्ये, पत्रकारांचा पोल जो होता तो हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूने होता. हर्षवर्धन पाटील निवडून येतील असं साम टीव्हीला सांगितलं गेलं होतं, जी चोवीस तासला सांगितलं गेलं होतं. परंतु दत्ता भरणे निवडून येतील हे मात्र एन डी टीव्हीला सांगितलं होतं आणि त्याचबरोबर लोकशाही न्यूजला सांगितलं होतं की भरणे आघाडीवरती असतील. लोकमत, साम टीव्ही, जी चोवीस तास या चॅनलला सांगितलं होतं की हर्षवर्धन पाटील पुढे असतील, काटेची टक्कर असेल हे देखील सांगण्यात आलं होतं. परंतु असं काही झाल्याने दिसलं नाही, काट्याची टक्कर दिसली नाही, काटा दिसला नाही, काहीच दिसलं नाही. तर त्याहून दुसरी गोष्ट एक अशी झाली की मतमोजणी सुरू असताना मतमोजणीचे जे मशीन आहेत हे मशीन निवडणूक केंद्रावरती यायच्या आधी त्याची बॅटरी चार्जिंग केलेली असते किंवा तिथं करत असतील संध्याकाळी ते पोहोचल्यानंतर किंवा आधी केलेली असेल. निवडणूक जी मतदान प्रक्रिया आहे ही दिवसभर राबते. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात सहा वाजे सहा किंवा सात वाजेपर्यंत असं काहीतरी त्याचं गणित आहे. इथपर्यंत ते राबवलं गेलं आणि त्यानंतर ते गोडवानामध्ये नेऊन ठेवलं. गोडवानामध्ये दोन दिवस राहिलं, म्हणजे वीस तारखेला मतदान केलं, वीस तारखेची संध्याकाळ, एकवीस तारखेचा सकाळ, एकवीस तारखेची संध्याकाळ, बावीस तारखेची सकाळ संध्याकाळ आणि तेवीस तारखेला ते उघडलं मशीन. एक दोन मशीनी अशा आढळल्या की मतमोजणी दरम्यान त्या जे आता एवढे दिवस जी मशीन चाललेली आहे तर त्याची जी बॅटरी आहे ही किमान पन्नास टक्क्यावरती तरी जायला पाहिजे होती, म्हणजे पन्नास टक्के तरी कमी व्हायला पाहिजे होती बॅटरी. परंतु पन्नास टक्के बॅटरी कमी न होता त्या नव्याण्णव टक्के बॅटरी राहिल्या. अशा दोन जे मशनी होत्या त्याच्यामध्ये जाणवलं. त्यानंतर गोंधळही झाला. त्याच्यावरती हर्षवर्धन पाटील गटाचे जे राहुल मकरे, सागर मिसाळ यांनी ऑब्जेक्शन देखील घेतलं, <clears throat> परंतु त्यांना साथ द्यायला इतर कोणीही नव्हतं. एक दोन तीन जण फक्त आपले तेवढ्या पुरतं हे करत होते. पण महत्वाचं असं असतं की जो उमेदवार आहे या उमेदवारांनी लगेच ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे, याच्यावरती केस हायकोर्टात दाखल करायला पाहिजे, त्या मसनी बाजूला काढून ठेवल्या पाहिजेत. आता त्या मसनींचं त्यांनी व्हीव्हीपॅट जे आहे चिठ्ठ्या त्या मोजल्या असतील, परंतु असा घोळ देखील झालेला होता. त्यावरून विरोधकांनी अशी शंका उपस्थित केली होती केली की बाबा हे मसनींचा काय घोळ तर नव्हे ना, परंतु जो आहे तो आहे. दत्तात्रय भरणे यांनी हॅट्रिक मारली हे मात्र खरं आहे. आणि दत्तात्रय भरणे यांचा जवळपास एकोणीस हजार मतांच्या आघाडीने म्हणजे असा दणदणीत विजय झालाय. गेल्या वेळेस दत्तात्रय भरणे हे अवघ्या जेमतेम तीन हजारांनी निवडून आले होते. तर हर्षवर्धन पाटील गेल्या वेळेस तीन हजारांनी पडले होते आणि यंदा ते एकोणीस हजारांनी पराभव झालेला आहे. हर्षवर्धन पाटील यांची देखील ही शेवटची निवडणूक आहे की काय असंच म्हणावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जे आहे ह्याची देखील जास्त पिछेहाट झालेली आहे. तर इंदापूर तालुक्याचं गणित पाहता आपण दत्तात्रय भरणे यांना एक लाख वीस हजाराच्या दरम्यान मतं पडलेले आहे. हर्षवर्धन पाटील यांना एक लाखाच्या दरम्यान जवळपास मतं पडलेली आहेत. तर अपक्ष जे उमेदवार होते प्रवीण माने यांनी आश्चर्यजनक म्हणजे पहिल्यांदा अपक्ष निवडणूक लढवली आणि त्यांनी तब्बल अडोतीस एकोणचाळीस हजार मताधिक्य खाली मताखाली म्हणजे शरद पवारांची उमेदवारी चुकली की काय असं देखील तालुक्यात तर्कवितर्क सुरुवात झाले. जर हीच उमेदवारी प्रवीण माने यांना असती तर प्रवीण माने तीस पस्तीस हजारांनी निवडून आलं असतं असं अनेकांचं मत आहे.
परंतु ते ज्यावेळेस निवडणुकात असतंय तेच वेळेस आपल्याला कळतं. परंतु प्रवीण माने यांनी चांगली टक्कर दिली आणि त्यांनी जर आता ग्राउंड लेवलला उतरून जर पुन्हा काम सुरू केलं इंदापूर तालुक्यामध्ये तर मात्र पुढच्या वेळेस देखील काय होईल सांगता येणार नाही. आणि पुढच्या वेळेस उमेदवारी देखील कोणाला मिळेल, दत्ता भरणेंना मिळते का अजून कोणाला मिळते, हर्षवर्धन पाटील म्हणजे शरद पवार गटातून हर्षवर्धन पाटलांना मिळते का त्यांच्या कन्येला मिळते का मुलाला मिळते. पण महत्वाचं की हर्षवर्धन पाटील शरद पवार गटात राहतील का अजून कुठल्या पक्षाचा पर्याय निवडतील हे देखील महत्वाचं आहे. अशातच ही जी निवडणूक झाली ही रोमांचक रंगतदार निवडणूक झाली एवढंच म्हणता येईल. परंतु या निवडणुकीमध्ये दत्तात्रय भरणे यांच्या पाठीशीही जनाधार पुढाऱ्यांचा वाढला होता आणि हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशीही पुढारी आणि कार्यकर्त्यांचा बऱ्यापैकी वाढलेला होता आणि प्रवीण माने यांच्या पाठीशीही भरपूर लोक होते. तर या निवडणुकीमध्ये तिरंगी फाईट होऊन हे तालुक्याचं अशा प्रकारे चित्र निर्माण झालं होतं. परंतु तर इंदापूर तालुक्यातल्या सगळ्यांनाच म्हणजे ज्याला पण आपण विचारायला मागाशी सांगितलं, अनेक चॅनलांनी सर्वे देखील केला की त्यांना देखील असं वाटायचं की हर्षवर्धन पाटील निवडून येईल. लांबनं लांबनं लोकांना असं वाटायचं की हर्षवर्धन पाटीलच निवडून येईल आणि इंदापुरातल्या जनतेला देखील तमाम म्हणजे अनेकांना वाटायचं की हर्षवर्धन पाटीलच निवडून येणार आहे आता. परंतु असं काय चित्र बदललं की दत्ता भरणे निवडून आले? मग हा दत्ता भरणे यांचा जनाधार म्हणायचं का हर्षवर्धन पाटील यांना लोकांनी डावललं म्हणायचं? परंतु या निवडणुका ज्या झाल्या आजच्या, आपण पाहिलं असेल की निवडणुकीच्या अगोदरच भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना पैसे वाटताना पकडलं, शिंदे गटाच्या माणसांना पकडलं, भारतीय जनता पक्षाच्या अनेक लोकांना पकडलं. मग हा पैशाचा परिणाम झाला का ज्या महिलांना पंधराशे रुपये चालू केले लाडकी बहीण योजना त्याचा परिणाम झाला असं म्हणता येईल. आता म्हणजे लाडक्या बहिणीचा जर पाच टक्के परिणाम झाला असेल तर अडीच लाख मतदान झालं होतं, साडेसात हजार मतांचा तो फटका हर्षवर्धन पाटलाला बसला का मग? परंतु हे तर वीस हजारावरती गेले, एकोणीस हजारावरती, हे लाडकी बहीण तरी कसं म्हणावं? म्हणजे असं अनेक मुद्दे ह्या निवडणुकीत आहेत. त्यातच ते ट्रम्पेट होतं हर्षवर्धन पाटलाची, त्या ट्रम्पेटने देखील हजार दीड हजार मतं खाल्ली. हर्षवर्धन पाटील यांना पाठिंबा देणारे जे उमेदवार होता शिंदे, त्यांनीही मतं हजार दीड हजार खाल्ली. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना पाठिंबा दिलेल्याचा त्याचा कितपत फायदा झाला. तसंच जे छोटे छोटे पक्ष आहेत ह्यांनी देखील थोडी थोडी मतं खाल्लेली, हे ह्या मताचा आकडा देखील दहा हजारावरती जाऊन पोहोचतोय. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांना मानणारा जो वर्ग होता किंवा प्रवीण माने यांना जे मताधिक्य झालं तर हे देखील हर्षवर्धन पाटलाचं किती मताधिक्य गेलं हे देखील महत्वाचं आहे. तर अजून अशा अनेक काही गोष्टी आहे आहेत. म्हणजे एवढं मात्र नक्की आहे की हर्षवर्धन पाटील यांचा विजय होईल असं म्हणणारी बरीच लोक होती, परंतु आता हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला, त्याच्यात काय आपण बदल करू शकत नाही कोणीच. आता निवडणूक प्रक्रियेत देखील फार मोठा असा गोंधळ झाला होता, तिथं मोठ्या मोठ्याने कालवा, मतमोजणी थांबली होती बराच वेळ, म्हणजे एक दहा पंधरा मिनिटं तर मतमोजणी थांबली होती की, आणि ते एकदा सोडून दोनदा झालं हे पेट्यांचा घोळ, पेट्या उघडत नाही ते ह्या. आणि त्याहून दुसरी गोष्ट पण अशी होती की मतमोजणीच्या दोन दिवस अगोदर म्हणजे वीस तारखेला ज्या पेट्या मतदान झालं तर एकवीस तारखेला तहसीलदार कचेरीत बॉक्स आणला होता एक मोठा भरून. मग त्यात तहसीलदार कचेरीकडनं असं सांगण्यात आलं होतं की ह्याच्यामध्ये पोस्टल मतदान आहे आणि ते आता आम्ही इथं ठेवणार आहे आणि इथून परत तिकडे नेणार आहे. परंतु त्यात पोस्टल मतदान होतं का दुसरंच काय होतं हे कोणी बघितलं नाही. अनेकांना माहित होतं तरी देखील त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. हर्षवर्धन पाटील गटाच्या लोकांना देखील माहित होतं की ही बॉक्स आलाय, परंतु त्यांना देखील एवढा वर कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन होता की हर्षवर्धन पाटील हे पन्नास हजारांनी निवडून येणार आहेत, त्यामुळे त्यांनी देखील त्या पेटीकडे लक्ष दिलं नाही. परत ती पेटी तिथं ठेवली, ती कुठं गेली काय झालं तिचं कुणीही बघितलं नाही. एकोणीस दोन हजार नऊ साली देखील असंच झालं होतं की टेम्पोत भरून चाळीस पेट्या आल्या होत्या, त्याचा मोठा गाजावाजा झाला होता. माडकर म्हणून निवडणूक अधिकारी त्या काळात होते. तसंच वीस एकवीस तारखेदरम्यान देखील झालं, परंतु त्याच्याकडे कोणी दुर्लक्षित केलं दुर्लक्ष केलं आणि <clears throat> पाहिलं नाही. तर हर्षवर्धन पाटील यांचा विजय होता होता राहिला, एवढंच याच्या माध्यमातून सांगता येईल की आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करावा ही आपल्या सर्वांना विनंती. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune. आणि आपण उद्याच्या भागामध्ये असं सांगणार आहोत की हर्षवर्धन पाटलांच्या पराभवाची नेमकी कारणं काय हे देखील आपण उद्या सांगणार आहोत.